अरे त्यांच्या लाडक्या बहिणी भावांना काय, भाऊ काय यांचे दोडके आहेत का? दोडके नाही. माझ्या भावांना पण मी स्वतः माझी शेतीवाडी करतो, धनंजय शेतीवाडी करतो. येऊन बघा बारामतीला, परळीला आम्ही कशी शेतीवाडी करतो. तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, त्याच्यामध्ये चौदा हजार कोटी रुपये लागत होते. मी आणि देवेंद्रजी बसलो, चव्वेचाळीस लाख शेतकरी आहेत. म्हटलं चला आता यांना आपल्याला मोफत वीज द्यायची. मोफत वीज म्हणजे तुमचे चौदा हजार आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला देतोय, तुम्हाला मोफत. पण ते म्हणतात आम्हाला पैसे दिले पाहिजे. मी जवळपास पंधरा हजार कोटी रुपये यंदा तरतूद केली, ते पैसे देणार आहे. तुम्हाला सांगतो, लवकरच अशा पद्धतीचं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना चालू वीज देयकाची पावती अशी येणार आहे. त्याच्यामध्ये ग्राहकांनी भरावायची रक्कम शून्य, झिरो. मागचं बिल द्यायचं नाही, पुढचं बिल भरायचं नाही. आहे का नाही चांगली योजना बांधवांना? आज माझा पाऊस काळ चांगला झालाय. माझ्या शेतकऱ्याला सोयाबीन त्याचा आता काढायला आलंय. जे काही सोयाबीन असेल, कापूस असेल, वेगवेगळ्या प्रकारची पिकं, फळबागा त्यांनी केलेल्या आहेत. ऊसाची शेती आहे, त्याच्यात पण आम्ही अमित शहा साहेबांना भेटलो. त्यांना म्हणलं, अमित शहा साहेब, माझा कांदा उत्पादक शेतकरी महाराष्ट्रात मोठा आहे, तुम्ही निर्यात बंदी केली ती उठवा. त्यांनी उठवली, कांद्याचे भाव वाढले. तुम्ही काळजी करू नका, आम्ही त्या सरकारमध्ये, आम्ही केंद्रामध्ये जाऊ, त्यांना सांगू बासमती तांदळाची निर्यात बंदी केली, उठवा, उठवली. त्यांना सांगितलं की चार पाच वेळा एफ आर पी ऊसाची वाढवली, एम एस पी नाही वाढली, त्याच्यामुळं भाव त्या ठिकाणी अजून मिळाला पाहिजे. ते म्हणाले पंधरा दिवस थांब, एम एस पी पण वाढवतो. आज मी या सभेच्या निमित्तानं माझ्या उदगीरकरांना विनंती करीन, महाराष्ट्राला आवाहन करीन की उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या विरोधामध्ये देखील आघाड्या होतील, काही ना काही सांगतील, दिशाभूल करतील. लोकसभेला केली संविधान बदलणार, आम्ही सांगतोय संविधान बदलणार नाही. चंद्र सूर्य अस्तित्वात आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कुणी धक्का लावू शकत नाही. पण आमच्यावर विश्वास नाही ठेवला आणि काही लोकांनी आम्हाला नाही मतदान केलं. शेवटी संविधानाचा आदर आम्हीच करतोय ना. संविधान एक नंबरचा आहे, बदलायचा प्रश्न नाही, आरक्षण काढायचा प्रश्न नाही.
सवलती संपवायचा प्रश्न नाही. हे त्याच्यामध्ये फेक नरेटिव्ह डेव्हलप करायचा प्रयत्न करतात, त्याला तुम्ही काळजी घ्या. त्यावेळेस तरी त्याला बळी पडू नका. माझा मुस्लिम समाज, त्यांना असं वाटायला लागलं की काहीतरी वेगळं घडेल. अहो आम्ही कधी पण यंदाच्या वर्षी मी मगाशी सांगायचं राहिलो, मागासवर्गीय समाजामध्ये आत्ता मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून मला त्या ठिकाणी सत्कार केला. का तर तुम्ही सरकारमध्ये असताना अजित पवार, एकनाथराव शिंदे, देवेंद्रजींनी आम्हाला बार्टीच्या बरोबर आरटी दिलं, आम्हाला न्याय मिळाला. आम्ही दिलं, मागच्या सरकारने नाही दिलं. अल्पसंख्याक समाज, आमचे बाबासाहेब पाटील, आमचे संजय, धनंजय, विक्रम सगळे सांगायचे, अरे त्यांना पण काही दिलं पाहिजे. आम्हालाही कळत होतं. त्यांच्याकरता मार्टी आणलं, मागासवर्गीयांच्या करता बार्टी, मातंगाकरता आरटी, माझ्या मुस्लिम बांधवांच्या करता अल्पसंख्याकांकरता मार्टी, माझ्या सर्वसाधारण समाजाच्या करता सारथी, माझ्या ओबीसी घटक आहे त्यांच्याकरता महाज्योती, काही वर्गाच्या करता अमृत, या प्रकारच्या संस्था आम्ही काढल्या. का तर त्या घटकाला देखील गरीबातल्या मुलामुलींना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका महायुतीचं सरकार करू शकतं. आम्ही मागं हटलो नाही. वेगवेगळ्या प्रकारचे आमच्यावर आरोप होतात. आज तिसऱ्यांदा केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेब मुख्य पंतप्रधान झालेत. सातत्याने देशाला शंभर दिवसात, अहो तुमच्याच संजय बनसोडेकडे खातं आहे बंदरचं, त्याला विचारा, पालघरला वाड वाढवण म्हणून बंदर आहे. पंतप्रधान होते, आम्ही सगळे होतो, मुख्यमंत्री होते, त्याचं भूमिपूजन केलं. किती हजार कोटीचा प्रकल्प आहे? पाऊण लाख कोटी, पाऊण लाख कोटी त्या वाढवण बंधाऱ्याच्या तिथं समुद्रात आत दहा किलोमीटर आपण बंदर करतोय. समुद्रात जगातलं पहिल्या दहा बंदरातलं ते असेल. दहा ते बारा लाख मुला मुलींना तिथं काम मिळणार आहे. तिथलं संपूर्ण चित्र बदलून जाणार आहे. तिथं आम्ही एअरपोर्ट करतोय. रस्त्याचं जाळं, पूर्वी कसे रस्ते होते, आता कसे झाले. राहिलेले पण करण्याची धमक आणि ताकद आमच्यात आहे. ते येड्या गावळायचं काम नाही, ते करो, आम्ही शब्दाचे पक्के आहोत.
आम्ही खोटं सांगणार नाही, दिशाभूल करणार नाही. आणि त्यामुळं जसं असं शून्याचं बिल आता आम्ही तुम्हाला देणार आहे तशा पद्धतीनं. आणि एक सांगतो, पाठीमागं धनंजय मुंडे, बाबासाहेब संजय विक्रम दोन हजार तीनला सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना असंच एक झिरोचं बिल आणि म्हणले वीज माफी. आणि पुढं विलासराव मुख्यमंत्री झाले दोन हजार चारला, ते म्हणले आपल्याला ते परवडत नाही, पुन्हा वीज बिल सुरू झालं की नाही? मी आज तुम्हाला सांगतो, आता दोन महिन्यात दीड महिन्यात इलेक्शन आहे, तुम्ही महायुतीचं सरकार त्या ठिकाणी घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ हे जे खूण तुमच्या इथं असेल त्याचं बटन दाबा. या योजना पुढं पण माझ्या मायमाऊलींच्या करता पाच वर्ष लेक माझी लाडकी बहीण योजना चालू राहील. जवळपास मी हिशोब केला एक लाख रुपयापर्यंत त्यांना पाच वर्षात पैसे मिळतात. एक लाख रुपये दरवर्षी, दर महिन्याला दीड हजार रुपये. या पद्धतीनं आम्ही निर्णय घेतो. माझ्या शेतकऱ्यांना पण दिलेली वीज माफी उलट आता आम्ही काय निर्णय घेतला माहिती आहे की आता आठवड्यातले तीन निम्मे दिवस दिवसा वीज असते, निम्मे दिवस रात्री वीज असते. आता तसं नाही. सहा महिन्यात आमचे सोलरवरचं वीज नऊ साडेनऊ हजार मेगावॅट तयार होणार आहे. तेव्हापासून तुम्हाला दिवस उजाडला जायचं शेतामध्ये, विहिरीचा तिथं किंवा तळं असेल तर तलाव तलावाचा किंवा विहीर नदीचा, कॅनॉलचा, धरणाचं, जिथं कुठं तुमची मोटर असेल तिथलं बटन दाबायचं, मोटर चालू. दिवस मावळला, मोटर बंद, घरी यायचं, आपल्या बायका पोरांच्या मध्ये राहायचं आणि जेवण करून घरी तिथं थांबायचं. रात्री आता इथनं पुढं सहा महिन्यांनी जायचं नाही, दिवसाच वीज. विंचू काट्याची अडचण नाही, बिबट्या आला अडचण नाही, काहीतरी जनावर आलं अडचण नाही. या देखील निर्णय ह्या महायुतीच्या सरकारने घेतला आहे. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं माझ्या अल्पसंख्याक समाजाला पण मला सांगायचं आहे, मी चांगल्या प्रकारचं प्रतिनिधित्व देतोय. डॉक्टर अफसर शेखला आम्ही त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं अध्यक्ष केलेलं आहे. असे कितीतरी नज नाझीर काझी आमचे बुलढाण्याचे अध्यक्ष आहेत. खूप जणांची मी नावं सांगू शकेन. असे आम्ही वेगवेगळ्या समाजाला धरून चाललेलो आहे. ही आमची विचारधारा आहे.
हे कृपा करून आपण कुणी विसरता कामा नये. आणि म्हणून हे जे काय ऐतिहासिक उदगीर उदगीरचा परिसर आहे, मराठवाड्यातला एक महत्त्वाचं ऐतिहासिक महत्त्व, कर्नाटक आणि तेलंगणा राज्याच्या सीमेवर वसलेलं माझं उदगीर केवळ याला भूगोल नसून राजकीय आणि सांस्कृतिक इतिहास देखील आहे. उदगीरला अगदी पुराण काळापासून ऐतिहासिक आणि आध्यात्मिक अशा प्रकारचं महत्त्व आहे. उदगीरचा परिसर हा माझा मांजरा लेंडी नद्यांच्या क्षेत्रामुळं समृद्ध झालेला आहे. राहिलेला पण समृद्ध करण्याचं काम आम्ही लोकांनी हातामध्ये घेतलेलं आहे. पूर्वीपासून उदगीर शहराची ओळख हे कृषी माल व्यापारी केंद्र असं आहे. लगतच्या राज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर इथं कृषी मालाची विक्री होत असती आणि कृषी माल विक्रीसाठी येत असतो. व्यापाऱ्याबरोबरच सुपारी फोडण्याचा अडकित्ता आणि भारताचा तिरंगा ध्वजाचं कापड तयार होत असल्यामुळं उदगीरची देशभर ओळख आहे. कर्नाटक आणि तेलंगणा राज्याच्या सीमेलगत असल्यामुळं उदगीरमध्ये माझ्या मराठी भाषेबरोबर कानडी, तेलुगू आणि उर्दू भाषा देखील मोठी त्या ठिकाणी संख्या आहे. आम्हाला त्याचाही आदर आहे. आम्ही शेवटी सगळे भारतीय आहोत, सगळ्यांनी एकमेकाला आदर केला पाहिजे. अनेक वर्षापासून उदगीरमध्ये सर्व जाती धर्माचे लोक अत्यंत गुण्या गोविंदाने राहत आहेत. खऱ्या अर्थाने मिनी भारत, भारताचं प्रतिनिधित्व, प्रतिबिंब हे माझ्या उदगीरमध्ये असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याला कुठंही दृष्ट लागून देऊ नका. हा जातीय सलोखा असाच टिकवा. कायदा सुव्यवस्था चांगल्या ठेवण्याचं काम आमचं पोलीस खातं करेल, परंतु आपली पण काही नैतिक जबाबदारी आहे, ती जबाबदारी पार पाडा. संजय बनसोडेंनी तुम्ही टाकलेला विश्वास सार्थ ठरवलेला आहे. गेल्या निवडणुकीत तुम्ही निवडून दिलं, विश्वास दाखवला, आतापर्यंत त्या उदगीरमध्ये झालं नाही तेवढा विकास त्यानं त्या पाच वर्षातल्या तीन वर्षामध्ये करून दाखवलेला आहे. लोकसेवेची त्याला तळमळ आहे, कामाची त्याला धडपड आहे. मी त्याला मंत्रिमंडळामध्ये घेतलं, त्यानं सुद्धा जसा तुमचा विश्वास सार्थ केला तसा आमचाही विश्वास सार्थ केलेला आहे. उदगीरकरांच्या आणि माझ्या दोघांच्या परीक्षेत संजय उत्तीर्ण झालेला आहे. तो नुसता उत्तीर्ण नाही, तो डिस्टिंक्शनमध्ये उत्तीर्ण झालेला आहे आणि पास झालेला आहे. पण परत त्याला पाठवायचं का नाही ते तुमच्या हातात आहे. ओरडून चालणार नाही, बटन दाबावं लागेल. हा, याव यू करून चालणार नाही, शिट्ट्या मारून चालणार नाही. लोकांना समजून सांगावं लागेल लोकसभेमध्ये आपण का कमी पडलो, ते कसं आम्ही तुमचा गैरसमज झाला हे मतदारांना पटवावं लागेल. आज केंद्रात नरेंद्र मोदी साहेब आपले वंदे भारत ट्रेन सुरू करतायत, विमानतळ सुरू करतायत.